उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीही योग दिनाच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. Mumbai मध्ये एकनाथ शिंदेंनी योगाभ्यास केलेला आहे. दरम्यान राजकीय जीवनातील तणाव हा कमी करण्यासाठी योग हा अत्यंत उत्तम उपाय आहे असं शिंदेंनी म्हटलंय. सोबतच दररोज योग केल्यास तो आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर ठरेल असंही त्यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसोबत चर्चा केलेली आहे आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी, पाहूया.
योगा दिवस होता, तुम्ही आलात, अ, काय सांगणार स्पेशली आजच्या योगा दिनात?
आता बसते जर फोटो काढतो. योगा डेच्या शुभेच्छा सगळ्यांना द्यायला आलोय. योगा डेच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या मनापासून अ, शायना एनसी आणि इतर सगळ्यांना कोस्टगार्ड यांनी आयोजन अकरा वर्षापासून करतायत, त्यांनाही शुभेच्छा. आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं श्रेय आहे की त्यांच्या प्रयासामुळे संयुक्त महाराष्ट्र संघाने आंतरराष्ट्रीय योगा डेला मान्यता दिली, म्हणून जगभरात Yoga Day आहे. आणि मोदीजी पण विशाखापट्टणम में तीन लाख लोकांच्या बरोबर आता योगा करतायत आणि म्हणून हे आजचा दिवस योग दिन म्हणून आपण साजरा करतो.
Video journalist Ashok Manoj Kulkarni, Zee Media, Mumbai.